तुम्ही देखील या कॅटेगरीतले आहात का की जे खूप जाड झालेले आहे, ओव्हरवेट झालेले आहे, वजन खूप वाढलेलं आहे, जवळजवळ शंभर किलोचा आकडा क्रॉस केलेला आहे. आणखीन की काही लोक असे आहेत की ते वयस्कर आहेत, म्हणजे सत्तर ते ऐंशीच्या पुढचं वय झालेलं आहे. या सगळ्या बॉडी कंडिशन्समुळे व्यायाम करता येत नाही आणि व्यायाम तर करता येत नाही आणि वजन तर दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. तर अशाच लोकांसाठी खूप छान व्यायाम प्रकार मी घेऊन आलेले आहे, जे तुम्ही आधार घेऊन करू शकता. म्हणजे जर फॉर एक्झाम्पल घरात खुर्ची आहे तर खुर्चीचा आधार घेऊ शकता, बेडचा आधार घेऊ शकता, टेबलचा आधार घेऊ शकता किंवा भिंतीचा आधार घेऊन हे व्यायाम प्रकार करू शकता. सपोर्टनी केल्यानंतर तुम्हाला तुमचं बॉडी वेट पण पेलवेल आणि आरामात व्यायाम करता येतील. आजचे छान सपोर्ट घेऊन करता येण्यासारखे वर्कआउट. यातील सगळ्यात पहिला जो व्यायाम प्रकार आहे त्याच्यामध्ये या पद्धतीने मी खुर्चीवर हात ठेवलेले आहे, खुर्ची आणि पाय याच्यामध्ये अंतर घेतलेलं आहे आणि या पद्धतीने हा जो व्यायाम प्रकार आहे याचे वीस वीसचे पाच सेट करायचे. प्रत्येक सेट नंतर तीस सेकंदाचा आराम करायचा, रेस्ट घ्यायची आहे. ठीक आहे. त्यानंतर यातीलच दुसरा जो व्यायाम प्रकार आहे त्याच्यामध्ये काय करायचंय, या पद्धतीने पुन्हा चेअर म्हणजे खुर्ची आणि पायांमध्ये अंतर ठेवायचंय. या पद्धतीने संपूर्ण भार चेअरवर द्यायचा आहे. वन टू थ्री. या व्यायाम प्रकाराचे दहा दहाचे पाच सेट करायचे. प्रत्येक दहा सेट नंतर तीस सेकंदाची रेस्ट घ्यायची आहे. त्यानंतर तिसरा जो व्यायाम प्रकार आहे त्याच्यामध्ये काय करायचं, या पद्धतीने पुन्हा खुर्चीवर हात ठेवायचा, विशिष्ट अंतरावर पाय ठेवायचे आणि चालून पुढे यायचे, पुन्हा मागे जायचे, पुन्हा चालून पुढे यायचे, पुन्हा मागे जायचे, पुन्हा पुढे, पुन्हा मागे. याचे देखील दहा दहाचे पाच सेट रोज करायचे. प्रत्येक दहा सेट नंतर तीस सेकंदाचा रेस्ट घ्यायचा आहे. त्यानंतर चौथा जो व्यायाम प्रकार आहे त्याच्यामध्ये काय करायचंय, खुर्चीतला पाठ लावून या पद्धतीने उभं राहायचं आहे आणि विशिष्ट अंतर ठेवायचे खुर्ची आणि आपल्या पायांमध्ये आणि या पद्धतीने टर्न घेऊन दोन्ही बाजूने खुर्चीला टच करायचे. या व्यायाम प्रकाराचे वीस वीसचे पाच सेट करायचे. प्रत्येक वीस राऊंड नंतर तुम्ही तीस सेकंदाची रेस्ट करायची आहे. हे जे व्यायाम प्रकार आहेत ते जर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी केले तर त्याचा जास्त फायदा मिळेल. परंतु जर वेळ नाहीये, बरीचशी कामं आहेत, तर दिवसभरात जसा वेळ मिळेल त्या वेळेत हे व्यायाम प्रकार करा आणि आठवडाभराने स्वतःमधले बदल अनुभवा. तुम्हाला खूप छान चेंजेस स्वतःमध्ये जाणवायला लागतील. आणि तरी जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला माझ्या गायडन्सची गरज आहे तर जॉईन करा माझे ऑनलाईन फिटनेस क्लासेस जे फक्त महिलांसाठी आहे. आशा करते की हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मदतपूर्ण ठरेल आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका Fitness Funda with Poonam.